आपलं पहिले एक पाय पुसणं झालेलं आहे तयार, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि त्याला खूप कमेंट्स आल्या, खूप सुंदर सुंदर कमेंट्स दिल्या तुम्ही लोकांनी, खूप बरं वाटलं, त्यामुळे मला अजून उत्साह आला हे बनवायसाठी. तर ही दुसरी साडी घेतलेली आहे मी बनवायला. तर या साडीची जी बॉर्डर आहे छोटी, ही छोटी बॉर्डर आपण मध्ये घालणार आहोत आणि ही जी मोठी बॉर्डर आहे ही आपण कडेला लावणार आहोत. जसं झालर असते ना, झालर लावलं की किती सुंदर दिसतं. छोटी बॉर्डर आपण आता कटिंग करणार आहोत. एकदम छोटी आहे, याच्यात दोनच म्हणजे मला वाटतं छोटे छोटे निघणार, पट्ट्या निघणार. तर याचं बॉर्डरचं जे सूत आहे ते उभं आहे, म्हणून ती उभी अख्खी पट्टी निघणार आहे. हे बघा, बघा ही अख्खी आता पट्टी निघते. म्हणजे या साडीचं पायदान कसं होणार, एवढी कुचट साडी झालेली आहे, मग मजबूत आणि नवीन पायपुसणं कसं होईल असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. पण शेवटी ज्यावेळेस मी बनवून तयार करून तुम्हाला दाखवणार त्यावेळेस बघा हे एवढ्या वर्ष टिकणार आहे ना बनवल्यावर, बघा किती मजबूत होतं ते नंतर हे पदराचं. हे आता मी नंतर कटिंग करते, पण ही जी बॉर्डर आहे बघा किती लांब एकदम, तर याचे आपण अर्धा अर्धा इंच असे करून अर्धा इंच घेऊन कटिंग करायचं आहे आणि शेवटी बॉर्डरला लावायचं. बघा आता हे फाटतं की नाही, हे फाटलं का मध्ये असं नाही, तर ह्याचं सूत उभं आहे त्यामुळे हे एकदम टिकाऊ होणार आणि ते पण टिकाऊ होणार. साडीचं जे आहे ना, आडवं उभं सूत आपल्याला कळलं पाहिजे असं. याचे असे तुकडे करून करून याचा गोळा बनवून ठेवायचा आणि नंतर शेवटी बॉर्डरला हे लावायचं. आता आपण सुरुवातीला साडी बघितली की साडीला काय दोन्ही बाजूनी बॉर्डर असते, ती दोन्ही बाजूची बॉर्डर काढायची पहिली, कारण ते उभं सूत आहे त्याच्यामुळे ते एकदम पक्क आहे, म्हणून ते दोन्ही बॉर्डर दोन्ही बाजूची जी बॉर्डर आहे ती काढलेली आहे. एका बाजूची छोटीशी बॉर्डर होती, ती छोटासा गोळा झाला, दुसऱ्या बाजू बाजूची मोठा म्हणजे मोठी बॉर्डर होती तर मोठा गोळा झाला.
तर हा मध्ये किंवा हा शेवटी हे करायचं आपल्याला झालर म्हणून, आणि ह्यामध्ये घालायचं. आणि आता या साडीचा हा पदर आहे, तर हा पदर सुद्धा याच्या छोट्या छोट्या पट्ट्या अशा काढायच्या. बघा किती म्हणजे किती कुजलेली साडी आहे. तर ही कैचीची गरज लागत नाही तुम्हाला, ही हाताने अशी होते बघा. आणि बघा आता हे उभं सूत असल्यामुळं हे पण किती पक्क आहे, तुटत नाही असं. आणि मग एकाला एक याचं जोडून घ्यायचं आणि पदराचा जो भाग आहे त्याचा वेगळाच गुंडा बनवायचा, तो पण असा मध्ये डिझाईन म्हणून आपल्याला घालायचा आहे. असं बघा पक्की एकदम गाठ बांधून हे असं करत राहायचं. आता कोणी पण म्हणेल की ही साडी फेकून द्यायला पाहिजे, कारण याचा काहीही उपयोग नाही, पण बघा किती सुंदर याचा उपयोग होणार आहे. पूर्ण पायदान झाल्यानंतर तुम्ही बघालच किती सुंदर होणार आहे. हे असंच या पदराच्या अशाच पट्ट्या करून आता हे बघा, हे असं म्हणजे किती खराब झालेली साडी आहे, खूप वर्षांची वापरून वापरून अशी झालेली. तर असाच याचा एक गुंडा बनवून ठेवायचा आपल्याला पदराच्या. आणि आता जी ही साडी आहे अख्खी, तर या साडीचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. तर आता हे दोन टोक असे धरलेत मी आणि त्याबरोबर, कारण दोन्ही बॉर्डरनी आपण धरू शकत नाही, पूर्ण फाटलेली बॉर्डर झाली म्हणजे कुजले असल्यामुळं, साडी कुजलेली असल्यामुळे आपल्याला ते पकडू शकत नाही, म्हणून इकडे मध्ये आपण एकदम दोन भाग करायचे याचे, म्हणजे दोन पायपुसणे आपल्याला तयार होणार आहेत आपले. हे बघा आता इथे मग इथे मी दोन भाग केले हे असे असे दोन पायपुसणे साडीचे तयार होणार आहेत. आता याचे आता दोन गोळे तयार करून ठेवायचे आपल्याला, पट्ट्या फाडायच्या अशा. एक एक इंचाची पट्टी घेऊन हे फाडायचे अशा.
चला आता आपण पायदान तयार करणार आहोत, म्हणजे पायपुसणं. तर ही जी पहिल्याच म्हणजे आपला जो आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण, एक पायदान तयार करून टाकलेलं आहे यूट्यूबला. तर आपण सर्वांनी खूप छान छान कमेंट्स दिल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. तर आता हे दुसरं पायदान आपलं सुरू होणार आहे. तर एक बोट हे करून त्याच्यात गाठ बांधून घ्यायची आपण. ही गाठ बांधून घेतली आपण अशी थोडी पक्की पक्की बांधून घ्यायची. झालं. आता सुरुवात करूया. श्री गणेश. हे जे आहे उरलेलं गाठीचं ते आतमध्ये घ्यायचं. एक वेढा घेऊन सुई आतमध्ये घ्यायची अशी, असंच करत जायचं हे. असं एक एक खांब करत राहायचे असे, आणि जास्त टाईट नाही घ्यायचं, लूज घ्यायचं जरा, म्हणजे सुरुवात आहे म्हणून. आता हे जे काही आपण गाठ बांधून उरलेला जो होता शेंडा तो याच्यामध्ये झाकून गेला. हे सगळं ध्यानात ठेवूनच करायचं. जरीची का साडी असल्यामुळे थोडं खेचायला थोडंसं जड जातं, बाकी काही नाही. असं आता ज्यांना आवड आहे त्यांना खूप छान वाटतं हे विणायला, म्हणजे बनवायला. आता ह्याचं खेचून घ्यायचं पाठीमागे, थोडीशी जागा इकडे पूर्ण टाईट करून घ्यायचं, हे महत्त्वाचं. जेवढे खांब बसतील तेवढं चांगलं आहे. परत खेचून घ्यायचं.
त्यामुळे पुढे जाऊन ते व्यवस्थित होतं. बघा, अजून एक खांब बसणार. आता एक राऊंड याचा पूर्ण झालेला आहे. आता हे बंद करायचे, दोन तोंड याचे मिळवायचे. तर इकडे सुई आतमध्ये घालायचे. सुरुवातीला थोडंसं हे बघा, दोन तोंड मिळवून घेतले आपण असे. तसंच हे दुसरा जो राऊंड आहे, एक होलमधून दोन खांब घ्यायचे, लक्षात घ्यायचं. सुरुवात याची चांगली झाली की शेवट पण चांगला होतो. सुरुवात महत्त्वाची. आता काही लोकांना वाटतं की कशाला या झंझटीत पडायचं, आपलं विकत आणलं, टाकलं, पाय पुसले, झालं. पण हा जो आनंद असतो ना, हा वेगळाच आनंद असतो. आपण बनवून त्या वस्तूचा वापर करणं म्हणजे मोठा आनंद असतो. आता आपला जो दुसरा राऊंड आहे तो आता कंप्लीट व्हायला आलेला आहे. दुसऱ्या राऊंडला एका होलमधून दोन दोन खांब हे कंपल्सरी घ्यायचेच, म्हणजे त्याची टोपी तयार नाही होत, म्हणजे गोळा होत नाही ते असं, आणि सहज होऊन जातं ते. काय एवढंच लक्षात घ्यायचं. सुरुवातीचं जे आपण बनवलं, पहिला जो राऊंड बनवला, एक एक खांब घ्यायचा आणि टाईट पूर्ण ओढून घ्यायचं ते. जेवढे खांब बसतील तेवढा प्रयत्न आपल्याला करायचा पहिल्या राऊंडला, आणि दुसऱ्या राऊंडला एका होलमधून दोन खांब, असा दुसरा राऊंड कंप्लीट करायचा. आणि आता दुसरा राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे.
कधी जर कुठे एखादा म्हणजे थोडासा गॅप दिसला तरच आपण तिथे दोन खांब घ्यायचे, नाहीतर हे पूर्ण जे पाय पायपुसणं आहे ते पूर्ण आपण करत राहायचं शेवटपर्यंत. आणि मध्ये मध्ये आपण डिझाईन घालायची याच्यात. हे बघा, आता मी एक एकच खांब घेणार आहे. आता इथे थोडासा गॅप आल्यासारखा वाटतो म्हणून इथे दोन खांब घेतले आपण. जर गॅप दिसत नसेल तर आपण एक एकच खांब घ्यायचं. बघा का मी मुद्दाम दाखवते, कारण हे सगळं बारकाई आपल्याला जमली पाहिजे. आता इथे थोडा गॅप वाटतो ना, म्हणून इथे दोन खांब, नाहीतर गरज नाही. हे बघा, आणि करायला एवढं सोपं आहे हे खूपच. हा आपला तिसरा राऊंड चालू आहे. थोडंसं आपल्याला म्हणजे गॅप आल्यासारखा वाटला तर लगेच एक खांब घेऊन टाकायचा. एवढं मजबूत झालंय हे, आता होणार आहे. म्हणजे बनवता बनवतानाच आपल्याला ते वाटतं की किती हे टाईट झालंय आणि किती मजबूत झालं आहे. बनवतानाच आपल्याला त्याचा दिसून येतं ते आकार. जे आपल्याला येतं ते दुसऱ्यांना सांगायचं. ही जी कला आहे अंगात कोणाचे पण, म्हणजे कोणतीही कला असो, ती इतरांना द्यायला पाहिजे. असं करत गेलं की ते वाढत राहतं. आता ही जी बॉर्डरची जी पट्टी आहे ती आता संपत आलेली आहे. ही मधली डिझाईन झाली पायपुसण्याची. आता आपण थोडंसं धा धागा ओढून थोडं असं सरळ करायचं. तर बघा किती सुंदर झालं ही डिझाईन, काहीच त्रास नाही झाला याला. आणि पाठीमागून बघा किती सुंदर, मागे पुढे दोन्ही बाजूनी एकदम छान.
आता याला आपण हे साडी जी आपण केलेली ना, दोन भाग केलेले साडीचे आणि दोन गुंडे बनवून ठेवलेले, तर एक गुंडा आता आपण याला जोडायचा आहे. हे बघा, आता हे दोन पट्ट्या व्यवस्थित अशा बोट घालूनच असं बांधायच्या अशा टाईट. आणि आता सुरुवात झाली. आता आपलं पायदान म्हणजे पायपुसणं तयार झालेलं आहे. तर आता हे बंद करायचं आहे. शेवटी जर बॉर्डर लावली तर किती सुंदर दिसतंय बघा. फक्त सिंगल खांब, दुसऱ्या राऊंडला दोन दोन खांब आणि तिसऱ्यापासून आपण बनवत राहायचं जोपर्यंत खाली जागा येत नाही तोपर्यंत. खाली जागा आली की दोन खांब घालायचे, बस एवढंच, एवढं सोपं आहे हे. आता हे शेवट आहे, तर व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं पूर्ण हे पट्टी काढून घ्यायची जातून. आणि हे मागच्या बाजूला घेऊन कुठं जागा नाही, इथे पण एक गाठ बांधून ती गाठ घ्यायची अशी, म्हणजे पूर्ण पक्क झालं. आणि असं काहीही दिसलं नाही पाहिजे एवढी फिनिशिंग आपली चांगली ठेवायची. हे बघा, याला थोडंसं असं वळून घ्यायचं, म्हणजे हे टाईट झालेली आहे ना बॉर्डर, जाड असल्यामुळे.
झालं आपलं. आपल्या एक साडीचे दोन पायपुसणे म्हणजे दोन पायदान तयार झाले. साडी कशी होती हे मी व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे. खूप अशी कुजलेली, पण बघा किती सुंदर मजबूत असे पायपुसणे तयार झाले. म्हणतात ना, केल्याने होत आहे रे आधी केलेचे पाहिजे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असं. तर त्याप्रमाणे आपले दोन पायपुसणे तयार झालेले आहे. काही याला मेहनत म्हणजे मेहनत लागते, पण आवड पाहिजे. आणि पूर्ण म्हणजे कसं बनवायचं सुरुवातीपासून हे जे आहे हे बॉर्डरचं हा भाग आहे, त्याच्यामुळं मध्ये डिझाईन बघा किती सुंदर दिसते. हा साडीचा भाग आहे आणि विशेष म्हणजे हा फॉल फॉल चांगला होता म्हणून मी अर्धा अर्धा फॉल केला. एकाचा एकाचे दोन तुकडे करून दोन पायपुसण्याला ते टाकलेले आहेत आणि बॉर्डर आहे. तर सुंदर अशी दोन पायपुसणे झाले, एका साडीचे दोन पायपुसणे. असेच व्हिडिओ पाहत राहा. तुमच्या कमेंट्स खूप चांगले चांगले आलेल्या. लाईक शेअर कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे आवडलं तर सांगा. धन्यवाद.